संक्रांतीत मनोरमा आणि नागोजीमुळे सखूवर येणार संक्रांत, सखूला होणार सापाचा दंश. सखा माझा पांडुरंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर रोजच सखूला नवीन संकटांचा सामना करावा लागतो आणि या सगळ्यातच आता मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे संक्रांतीसाठी सखू खूपच एक्सायटेड दिसत आहे, तर दुसरीकडे याच वेळी मनोरमा पोहोचली आहे नागोजीला भेटण्यासाठी. नागोजी मनोरमाला हलव्याचे दागिने देतात आणि म्हणतात की हे हलव्याचे दागिने या मकर संक्रांतीत सखूला तू घाल आणि त्यानंतर जे काही होईल ते खूपच भयानक असेल. या हलव्याच्या दागिन्याच्या वासाने साप, ढेंगळे आणि विंचू बाहेर येतील आणि सखूचा जीव धोक्यात येईल. सखूचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो याने. आणि मनोरमा जसं नागोजी सांगतो तसंच करते. घरी येते आणि सखूला हलव्याचे दागिने घालते. हे सगळं सखू आनंदाने घालते, पण नंतरच सखूला दिसतं की एकीकडून साप येत आहे तर दुसरीकडून विंचू सुद्धा निघालेले आहेत आणि या सगळ्यात सखू आता अडकलेली आहे. हे सगळं बघून मनोरमा खूप खुश झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सखूचा यातून जीव विठुराया वाचवू शकेल का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडते ही मालिका आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.